यांनाच मिळेल अडीच हजार रुपये आणि यांनाच मिळेल पंधराशे रुपये. हे कसं काय? राम राम मंडळी, संजय गांधी निराधार योजना याबद्दल छोटीशी माहिती या व्हिडिओमध्ये बघू. तर सर्वात पहिले आपल्याला या वेबसाईटवर यायचं आहे, S A S dot Maha I T dot O R G. यावर मॅसेज तुम्हाला दिसत आहे. तर मॅसेज असा आहे, आपणास सूचित करण्यात येते की डी बी टी प्रणालीवर दिनांक सहा ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी बारा वाजल्यापासून ते सात ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजेपर्यंत पोर्टलवरील लाभ वितरण करण्याची कार्यवाही करण्यात येत असून सदर कालावधीत पोर्टल सक्रिय राहणार नाही. याचा अर्थ असा आहे मित्रांनो की सहा ऑक्टोंबर ते सात ऑक्टोंबर या रोजी आपल्या खात्यात एकवीसशे रुपये आणि पंधराशे रुपये असे जमा होणार आहे.
तर राहिला प्रश्न कोणाला पंचवीसशे आणि कोणाला पंधराशे, तर दिव्यांगाला मिळेल पंचवीसशे रुपये आणि जे बाकीचे आहेत त्यांना मिळतील पंधराशे रुपये. महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ होता. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.